नमस्कार मित्रांनो, तुमच्या जुन्या दस्तऐवजावर आता 1 रुपयाचा सुद्धा मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. शासनाने आणलेल्या मुद्रांक शुल्क व दंड अभय योजनेत 1 रुपयाचा सुद्धा मुद्रांक शुल्क न भरता तुम्ही तुमचा दस्तऐवज पूर्ण मुद्रांकित करून घेऊ शकता. ते कसे शक्य आहे, त्यासाठी काय करणं आवश्यक आहे, ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मुद्रांक शुल्क अभय योजना 2023 नुसार जर तुमच्या जुन्या दस्तऐवजाला 1 लाखापर्यंत मुद्रांक शुल्क भरणं आवश्यक असेल तर तुम्ही असा जुना दस्तऐवज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करून तुम्ही लाखो रुपयाचे मुद्रांक शुल्क व दंड भरण्यापासून स्वतःची सुटका करून घेऊ शकता. खरं तर या योजनेला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेऊन शासनाने या योजनेची मुदत दिनांक 31 जानेवारी 2024 ऐवजी दिनांक 28 फेब्रुवारी 2024 पर्यंत वाढवली आहे. त्यामुळे या अभय योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही तुमचा जुना दस्तऐवज म्हणजेच मुद्रांक पेपरवर निष्पादित केलेला निवासी, अनिवासी, औद्योगिक वापराचे अभिहस्तांतरण पत्र किंवा विक्री करारपत्र किंवा भाडेपट्ट्याचे दस्त विक्रीचे प्रमाणपत्र, साठेखत बक्षीसपत्र, हक्क विलेख निक्षेप, तारण किंवा तारण गहाणासंबंधीचा करारनामा सुद्धा या योजनेखाली मुद्रांक शुल्कात सवलत मिळवण्यासाठी दाखल करू शकता. तसेच म्हाडा, सिडको, MIDC, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद व झोपडपट्टी पुनर्विकास योजनेत मिळालेल्या व निष्पादित करण्यात आलेल्या प्रथम वाटपत्र किंवा शेअर सर्टिफिकेट यासारखे दस्तऐवज सुद्धा या योजनेखाली सादर करून तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. परंतु साध्या कागदावर तयार करण्यात आलेल्या दस्तऐवजांचा यात समावेश करण्यात आलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या दस्तांना मुद्रांक शुल्क व अभय योजना 2023चा कोणताही लाभ होणार नाही, हे तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. मित्रांनो, या योजनेत दिनांक 1 जानेवारी 1980 ते दिनांक 31 डिसेंबर 2000 या कालावधीत सही करून तयार ठेवण्यात आलेले परंतु नोंदणी दाखल केलेले किंवा न केलेले दस्त यांच्या बाबतीत देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र संपूर्ण मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये 1 लाखापर्यंत 100% सूट मिळणार आहे.
त्यामुळे अशा दस्तऐवजावर आता 1 रुपयाचा सुद्धा मुद्रांक शुल्क किंवा दंड भरण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, जर तुमच्या दस्तऐवजावर 1 लाखापेक्षा अधिक मुद्रांक शुल्क लागत असेल तर त्यावरील मुद्रांक शुल्काच्या रकमेत सुद्धा 50% आणि दंडाच्या रकमेत 100% सूट मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला तुमचा दस्तऐवज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुद्रांक जिल्हाधिकारी यांचे कार्यालयात दाखल करावा लागेल. या विषयावर यापूर्वी मी 2 व्हिडिओ केलेले असून त्याची लिंक मी वरील आय बटनामध्ये दिलेली आहे. त्याबाबतची संपूर्ण माहिती तुम्ही आय बटनावर क्लिक करून जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, मुद्रांक शुल्कात व दंडाच्या रकमेत 100% सूट मिळवण्यासाठी दिनांक 28 फेब्रुवारी 2024 पर्यंत तुमचा दस्तऐवज मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करून लाखो रुपयाचे मुद्रांक शुल्क व दंडाची रक्कम तुम्ही वाचवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.